छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस भरती 2024मध्ये विचारलेला प्रश्न बघा. जर दोन स्कूटर एकामागे एक चालत असतील आणि त्यांच्यामध्ये 10 किलोमीटर अंतर आहे, समोरच्या स्कूटरचा वेग 50 किलोमीटर प्रति तास आहे आणि मागच्या स्कूटरचा वेग 70 किलोमीटर प्रति तास असेल तर किती वेळाने मागील स्कूटर समोरच्या स्कूटरला मागे टाकेल असा प्रश्न आहे. बघा काय होतंय की एखादी स्कूटर, दोन स्कूटर आहेत, दोन स्कूटर आहे, त्यांच्यामध्ये अंतर किती दिलेलं आहे की 10 किलोमीटर, 10 किलोमीटर एवढं अंतर आहे त्यांच्यामध्ये. ते एकामागे एक चालत आहे. एकामागे एक चालत आहे म्हणजे याचा अर्थ असा नाही होणार की एक ह्या साईडला जाते आणि एक ह्या साईडला जाते. एकामागे एक चालत आहे म्हणजे ते एकाच दिशेने जात आहेत. मग तुम्ही कोणत्याही दिशेने घ्या, मी घेतलं की राईट साईडला जात आहे, या साईडला दोन्ही रिक्षा एकामागे एक राईट साईडला जात आहे, उजव्या बाजूला जात आहे. तर त्यांच्यामध्ये 10 किलोमीटरचं अंतर आहे. समोरच्या स्कूटरचा वेग किती आहे? 50 किलोमीटर प्रति ताशी आणि दुसऱ्या मागच्या स्कूटरचा वेग आहे 70 किलोमीटर प्रति ताशी. आता जे नेहमी ट्रिक्स करत राहतात त्यांना मी डायरेक्ट सांगतो की अंतर काढायचं पहिले. अंतर किती आहे? 10 किलोमीटर आणि वेगातला फरक छेदामध्ये घ्यायचा, म्हणजे 70मधनं 50 मायनस करायचे, किती येतील? 20. मग ह्याचं उत्तर तुम्ही सॉल्व करा, जे काही उत्तर असेल ते तुमचं उत्तर असणार. ठीक आहे, पण आता कन्सेप्ट शिकणं गरजेचं आहे. कन्सेप्ट नाही शिका तो क्या जिंदगी जिया बेटा तू. ठीक आहे, तर बघा काय आहे ह्याच्यामध्ये की हा जातोय कुठे? या दिशेला, आणि हाही त्याच्या मागेच जात आहे. समजा यांच्यामधलं अंतर जास्त पकडा आपण, 100 किलोमीटर असं समजा. मी कन्सेप्ट समजून सांगण्यासाठी सांगत आहे फक्त, ठीक आहे. तर 50 किलोमीटर प्रति तासाने हा जात आहे, हा 70 किलोमीटर प्रति तासाने जात आहे. हा कन्सेप्ट तुम्हाला एकदा समजला की ते बाकीचे जे गणित आहेत त्याच्यामध्ये पण खूप महत्त्वाचं ठरेल आहे. बघा हा किती जाणार आहे एका तासामध्ये, म्हणजे याचा अर्थ काय होतो, प्रत्येक 50 किलोमीटर प्रति तास, 50 किलोमीटर प्रति तास म्हणजे प्रत्येक तासाला हा 50 किलोमीटर जाईल. मग आता समजा याने 0 किलोमीटरपासून सुरुवात केली आणि हा गेला किती किलोमीटरवरती? 100 किलोमीटरवरती आहे. म्हणजे हा घरातून निघाला आणि त्यावेळेस हा 100 किलोमीटर पोहोचला होता, याचा अर्थ असा होतो. मग आता समजा हा प्रत्येक तासाला 50 किलोमीटर जात आहे, म्हणजे किती जाईल हा पहिल्या तासामध्ये, एका तासामध्ये हा जाईल 50 किलोमीटर. म्हणजे एकूण अंतर किती गेलं असेल इथून इथपर्यंत, हा गेला असेल 150 किलोमीटर. त्याच वेळेस हा किती जाते बघा ह्या तासामध्ये. आता ह्याने एक तास घेतलाय, मग ह्याने सुद्धा एक तास सुरुवात केली आहे, एका तासामध्ये हा जाईल 70 किलोमीटर. हा किती जाईल? 70 किलोमीटर, म्हणजे इथे जाईल तो 70 किलोमीटर. आता जर तुम्ही बघितलं तर 150 किलोमीटर कोण गेलाय? पुढचा गेलेला आहे, मागचा त्याच्या मागून 70 किलोमीटर गेलाय. मग तुम्ही बघाल की एका तासामध्ये यांच्या ह्याच्यामध्ये कितीचा फरक पडलाय. मग 150 वजा 70 जर केले तर तुम्ही येईल की 80 किलोमीटर एवढं अंतर पडत आहे कशामध्ये? तर फरक पडत आहे. म्हणजे काय, तर प्रत्येक तासाला 20 किलोमीटर एवढं अंतर कमी होत आहे. पहिले होतं 100 किलोमीटर, आता राहिलंय 80 किलोमीटर. म्हणजे काय, तर प्रत्येक तासाला 20 किलोमीटर एवढा वेगाचा फरक पडत आहे. म्हणजेच काय, यांचा जो इफेक्टिव्ह स्पीड, मी हा शब्द वापरतोय, जो इफेक्टिव्ह स्पीड असतो हा काय होत आहे, 20 किलोमीटर प्रति तासाने कमी होत आहे. म्हणजे त्यांच्यामधलं अंतर, म्हणजे इफेक्टिव्ह स्पीड, म्हणजे याचा फरक का घेतो आपण, त्याचं कारण हे आहे. ठीक आहे, तर आता जर तुम्हाला थोडासा कन्सेप्ट डोक्यात गेला असेल तर हळूहळू एक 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 व्हिडिओ बघत जाल. तुमचे जसे जसे माझे स्पीड टाईम डिस्टन्सचे व्हिडिओ बघत जाल तसं तसं तुम्हाला कळत जाईल की जो कन्सेप्ट मी सांगत आहे तो तुमच्या कशा लक्षात राहील की तुम्हाला टोटल अंतर, त्यांच्यामधलं अंतर कमी करायचं आहे 10 किलोमीटरचं आणि त्यांचा इफेक्टिव्ह स्पीड घ्यायचा आहे. इफेक्टिव्ह स्पीड म्हणजे काय, जर त्या एकाच दिशेला जात आहेत, एकाच दिशेला जात आहेत तर त्यांच्या वेगाची काय होते, वेगाची काय होते, वजाबाकी होते. कारण काय, आता मी तुम्हाला सांगितलंय की तू 150 जातोय, इकडचा 70 जातोय, म्हणजे पहिले त्यांच्यामधलं अंतर 100 किलोमीटर असेल तर नेक्स्ट केसमध्ये 80 राहील, त्याच्या पुढच्या तासाला त्यांच्यामधलं अंतर 60 किलोमीटर राहील. म्हणजे यांच्या प्रत्येक तासामध्ये यांचा इफेक्टिव्ह स्पीड आहे तो 20 किलोमीटर प्रति ताशी आहे. मग 10 भागीला 20 म्हणजे आपलं काय आहे, अंतरचं अंतर बरोबर काय असतं तर वेग गुणीला वेळ असतो. अंतर बरोबर काय असतं तर अंतर बरोबर वेग गुणीला वेग. तर अंतर हा 3 अक्षरी आहे, वेग आणि वेळ हे 2 अक्षरी आहे, म्हणून 2 अक्षरी शब्दांचा गुणाकार बरोबर 3 अक्षरी येतं. काही काही विद्यार्थी बेसिक फॉर्म्युलेच विसरतात, त्यांच्यासाठी हे मी डिटेलमध्ये सांगत आहे. तुमचं गणित चांगलं असेल तर तुम्ही व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड करून बघू शकता. बघा, जे वेग गुणीला वेळ आहे, <clears throat> आता तुम्हाला काय सांगितलं की वेळ काढायचा. मग हा वेळ बरोबर काय येणार आहे, वेळ बरोबर अंतर जसं होतं तसं ठेवलं, इथे वेग आहे गुणाकारात त्या साईडला पाठवला, हा भागाकारात जाईल, भागीला वेग. आता बघा, हे झालं तुमचं अंतर आणि हे झाला तुमचा वेग, पण इथे वेग कसा आहे, एकाच दिशेला असल्यामुळे इफेक्टिव्ह वेग मानावा लागेल. ठीक आहे, तर अंतर आहे 10 किलोमीटर आणि वेग आहे तुमचा 20 किलोमीटर प्रत्येक तासाला. मग हा किलोमीटर किलोमीटर कॅन्सल होईल, इथे किती राहतील 1/2 आणि तासाशी तास, म्हणजे 1/2 तास. याचा अर्थ काय, तर प्रत्येक तासामध्ये 60 मिनिटं असतात, म्हणून 60ने गुणलं तर तेवढे मिनिट तुम्हाला भेटतील. मग इथे किती मिनिटामध्ये, तर 30 मिनिट एवढा वेळ त्याला लागणार आहे. कशाला, तर मागच्या स्कूटरला पुढे टाकायला, मग मागे टाकायला, पुढच्या स्कूटरला मागे टाकायला. ठीक आहे, जर तुमचं काही गणिताचे प्रश्न आहेत, डाऊट्स आहेत, माझ्यापर्यंत पोहोचवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे बघा, त्या ग्रुपवरती तुम्ही तुमचे प्रश्न बिंदास पाठवा. आपला 59 रुपयाची एक मेंबरशिप चालू केलेली आहे. इथे फुल डिटेल चॅप्टर वाईज व्हिडिओची सिरीज सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी तुम्ही हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्यासाठी तुम्ही हा QR code scan करू शकता. धन्यवाद.